हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो आज आपण बनवणार बनवणार आहेत बाही डिझाईन. तर बाही डिझाईन कशा पद्धतीने बनवायची त्याचा आपण आज पूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. तर इथं पहा, अस्तर कट केलेला आहे आणि अस्तरला दोन्ही पण साईडनी जॉईंट दिलेला आहे, जेणेकरून अस्तरची बाही लांबते. सो त्यासाठी आणि मध्ये काढून आहे ना असा थोडासा चंद्राकार आपण कट केलेला आहे. सो असा आणि आता पद्धतीने आता अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पण एकावर एक ठेवायचे. मेन ब्लाऊज पीस नेट आहे, नेट नाही म्हणता येणार, ते ऑर्गन ऑर्गेन्झाचं कपडा आहे थोडासा, त्याच्यावरती थोडासा असं टिकली वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्कचं डिझाईन आहे. सो त्याचं बॅक पॅटर्नसुद्धा मी तयार करणार आहे, खूप छान आहे अशा पद्धतीमध्ये. तर त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे मी, तर तुम्ही नक्की पहा. तर आजचा व्हिडिओ पण शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून कळेल की भाईला डिझाईन कशी बनवणार आहे. तर ही हाफ बाही आहे, जशी हाफ बाही आहे पाच इंचची. तर इथं पहा, दोन्ही पण समोरासमोर मी भाग ठेवले होते ब्लाऊज पीसचे कपड्याचे, आणि त्याच्यानंतर अस्तर पण वरती दोन्ही पण समोरासमोर ठेवलं, जेणेकरून मागचा आणि पुढचा मुंड्याचा भाग आपला बरोबर येईल. आणि अशा पद्धतीने वरती अस्तर ठेवलेलं एक साईडचा भाग मी घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हळूहळू मी टीप मारून घेत आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल अशा पद्धतीने. आता हे काय करायचं आपल्याला, मध्ये कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथं पहा, कट करून घ्यायचं आहे, हळूहळू कट करायचं आहे आणि आपल्याला पाव इंच मार्जिन सोडून कट करायचं आहे. आणि पाव इंच मार्जिन सोडले ना त्याला आपल्याला हळूहळू व्यवस्थित असे कट मारून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित असं पलटी होईल. अशा पद्धतीने असे व्यवस्थित आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आणि त्याचे दोन्ही पण बाजूचे जे कोन आहेत ना ते कोन आपल्याला काढून घ्यायचे आहेत बाहेर, जेणेकरून काय होईल, व्यवस्थित असे आपली डिझाईन दिसेल. तर अशा पद्धतीने आता आपण बाहेर काढून घेतले. आता आपल्याला दाबटीप द्यायची आहे, वरच्या साईडने आपल्याला दाबटीप द्यायची आहे, जे मेन ब्लाऊज पीस आहे त्या साईडने आपल्याला दाबटीपवर द्यायची आहे. हे कपडा खूप असा ह्याच्यावरही होतो नाही का, टाईट होतो, सटकतो, तर थोडंसं हळूहळू करायचं जेणेकरून फिनिशिंग कसं छान असं येतं.
ते कोणं जर व्यवस्थित नाही काढता आले तर तुम्ही अगदी ते ह्याचं स्क्रू स्क्रू ड्रायव्हर असतो ना, तर त्याने तुम्ही ते कोणं बाहेर काढू शकता अशा पद्धतीने. आता व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची. जसा आपण आकार कट केलेला होता सेम तसाच आपला आकार यायला हवा. आता व्यवस्थित असं आपण टीप मारून घेतल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, व्यवस्थित अशी सगळ्या साईडने पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि आतमध्ये फुल आपल्याला व्यवस्थित असं करायचं आहे. तर तुम्ही थंबनेलवरून पाहिलेला असेल फोटो की आपण कशी डी पद्धतीची डिझाईन केलेली आहे, पण डिझाईन कशी करायची म्हणजे जसं पूर्ण त्याची स्टेप बाय स्टेप माहिती की कटिंग कसं करायचं, काय करायचं किंवा आपलं स्टिचिंग कसं करायचं, या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये एंडपर्यंत सांगत असतो. तर व्हिडिओ एंडपर्यंत पाहत जा. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या आता व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित टीप मारून घेते. व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे, कारण त्याला काय होतं की असत मेन फॅब्रिक आहे ना थोडंसं वेगळं असल्यामुळं टीप इकडं तिकडं सरकण्याचे चान्सेस खूप जास्ती असतात, त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतो. पण ठीक आहे, चला तुम्ही टाचण्या लावून पण याला करू शकता. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप साऱ्या टिप्स देत असते मी, कारण नवीन शिकणाऱ्यांना काय होतं की कपडा इकडं तिकडं जातो, अगदी भाईला घोळ येतो, कधी पाटीला घोळ येतो. तर अशा पद्धतीचे घोळ नाही यावा म्हणून नवीन शिकणाऱ्यांनी कधी पण टाचण्या लावूनच ब्लाऊजचं स्टिचिंग करायचं पूर्ण. कारण काय होतं, सुरुवातीला जर आपण टाचण्या लावून व्यवस्थित करायला लागलो तर फिनिशिंग खूप छान येतं आणि फिनिशिंगची चांगली सवय आपल्याला लागली तर सवय पण आपल्याला फिनिशिंगची चांगलीच लागून जाते. त्याच्यामुळं आपण व्यवस्थित असं हळूहळू करायचं. वेळ वेळ लागला तरी लागू द्या, काही हरकत नाही, कारण वेळ ल वेळेला खूप महत्त्व असतं आणि वेळ लागला तरच आपलं ब्लाऊज पण पूर्ण छान होत असतं. तर इथं पहा अशा पद्धतीचं माझ्या सेम तशीच मी दुसरी पण भाई बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जशी एक भाई बनवून दाखवली तशी. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला हे जे उरलेला कपडा आहे ना त्याचा आपल्याला फोल्ड करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने चौकोनी कपडा घेतला आहे मी. हे पहा, तुम्हाला जे आकाराची बनवायची ते तितक्या आकाराचं तुम्ही मोजून घेऊ शकता कपडा. तर इथं पहा अशा पद्धतीने आता फोल्ड केला आहे. आता एका साईडनी तर फोल्ड असतो, तर दुसऱ्या साईडनी मी फक्त आणि एका साईडनी म्हणजे दोन साईडनी फक्त मी फोल्ड करणार आहे आणि म्हणजे फोल्ड करून स्टिप मारणार आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला हे पूर्ण पलटी करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते इथं पहा, आता हे असं टिप मारली, आता आपण पलटी करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने.
याचे कोन काढून घ्यायचे बाहेर. आणि इथं काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने ना फोल्ड केल्याच्या नंतर हे कपडा खूप असा फुगतो ना, त्यामुळं त्याला असं एक साईडकडून आपल्याला टिप पण मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची फोल्ड करून. आणि आता आपल्याला काय करायचंय, त्याला ना हे बघा अशा पद्धतीने फूल बनवून घ्यायचे. जसं की आपण बो बनवतो ना ते तसंच व्यवस्थित आपल्याला हळूहळू एका ठिकाणी सगळा त्याचा कपडा गोळा करायचा आहे आणि बोटाने धरून आपल्याला व्यवस्थित खाली आपल्याला टीप द्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने खूप सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. आता आपण दुसरं पण करून घेऊया, तुम्हाला दाखवते. इथं पहा, जर तुम्हाला तिथं असं येत नसेल तर तुम्ही काय करायचं, थोडंसं असं फिरवायचं आणि दाब दाब आपला उचलायचा आणि दाबच्या खाली टाकायचं आणि दोन वेळा अशा टिप मारून घ्यायच्या, जेणेकरून सगळा कपडा एका एका साईडला गोळा होतो. किंवा तुम्ही काय करू शकता, थोडीशी नॉटनी सुद्धा तुम्ही त्याला खाली बांधू शकता. तसंही खूप सुंदर आणि छान दिसतं. वर आपल्याला स्टोन लावायची सुद्धा गरज नाही पडत. तर याच्यावरती मी स्टोन लावणार आहे. इथं पहा अशा पद्धतीने आपल्याला ते आता जॉईंट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथं पहा, हां अशा पद्धतीने खूप सुंदर असं युनिक पॅटर्न आहे, खूप सुंदर असं दिसतं. तर नक्कीच तुम्ही बनवून पहा. आणि फॅन्सी साडी आहे, फॅन्सी साडीवर फॅन्सी ब्लाऊज आलेला आहे. सो त्यामुळं असं काहीतरी वेगळं काही केलं ना तर खूप छान दिसतं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला पहिलं तर आपण बनवून म्हणजे हे करून घेतलेलं आहे, जोडून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं पण व्यवस्थित असं जोडून घेऊया, तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आता व्यवस्थित असं खाली आपल्याला जसं फुलाचा कोन आहे, हे कोन ते ते कोन आपल्याला व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे. पहिला कोन आपला खालच्या कोनावर ठेवायचा आहे आणि आपल्याला वरती गोल राऊंड असल्यामुळं कोन नाही मिळणार, तो तसंच आपल्याला गुड्या हळूहळू पसरून आपल्याला वरती जॉईंट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लक्ष द्या कसं मी जॉईंट केलेलं आहे, सो ते लक्ष देऊन तुम्ही व्यवस्थित करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने मी आता जॉईंट करून घेते. दाब उचलून व्यवस्थित लक्ष करून पहा करून पाहायचं की आपण कसा जॉईंट करत आहोत.
हे पहा अशा पद्धतीने, जसं की आपल्याला व्यवस्थित असं फिनिशिंग दिसलं पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आपण एक जोडून घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवलं कसं. आता इथं आपण स्टोन पण लावणार आहोत, मी तुम्हाला ते पण दाखवते की मी कसलं लावणार आहे. तुम्ही इथं मोती लावू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट अशी नो नॉटसुद्धा तुम्ही तिथं अशी गोल करून लावू शकता आणि ते नॉटला ना थोडे कोन करून खाली पण करू शकता किंवा अजून वेगवेगळे खूप असं वेगवेगळी म्हणजे डिझाईन्स आहेत, तुम्ही तशा पण पद्धतीने तुम्ही करू शकता. जसं की काही पण तुम्ही वरती एक साधा मणी जरी लावला तसाच कलरचा किंवा एखादं बटन जरी लावलं तरी खूप सुंदर असं दिसणार आहे. सो मी आता त्याला हे बघा अशा पद्धतीचे स्टोन वर्कचे हे आहेत, पॅच आहेत छोटे छोटे, एकदम छोटेसे आहेत. म्हणजे जसं की जशा डिझाईनला जसं छान दिसेल त्या पद्धतीने आपण साईजनुसार लावू शकतो. तर इथं पहा अशा पद्धतीने, कारण की याला गोल्डन बटन अजिबात चांगलं नसलं दिसतं, कारण गोल्डन बटनवर त्याच्यावरती डिझाईन नाही आहे गोल्डनची, ते सिल्वर आहे थोडी डिझाईन, त्यामुळे मी थोडे याला सिल्वर स्टोन लावलेले आहेत. तर कशा पद्धतीची डिझाईन झालेली आहे कमेंट करून नक्की सांगा. तर दोन्ही पण रेडी झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं. स्टोन पण लावून घेतलेले आहेत, तर पॅच पण, तर खूप सुंदर असं ब्लाऊजचं डिझाईन झालेलं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये तर प्रश्न असतील तुम्हाला तर नक्की विचारा कमेंटद्वारे, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब.